नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे तालुकास्तरीय भव्य पशुप्रदर्शनी सोहळा संपन्न. सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ, पंचायत समिती उमरखेडतर्फे आयोजित तालुकास्तरीय भव्य पशुप्रदर्शनी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार विजयराव खडसे होते, तर या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यवतमाळ डॉक्टर विजय रहाटे हे होते. सर्वप्रथम गोमातेचे पूजन करून या कार्यक्रमाची फीत कापून मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी कुक्कुट पालन गट, शेळी वर्ग गट, म्हैस वर्ग गट, बैलजोडी, संकरित गाय वर्ग, देशी गावठी गाय वर्ग, संकरित वासरे मादी, संकरित वासरे नर असे एकूण आठ विभाग होते. या सर्व विभागाची पाहणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी डॉक्टर क्रांती काटोले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ, भाजपा जिल्हा सरचिटणीस महेश काळेश्वरकर, रमण पाटील रावते, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष सुदर्शन पाटील रावते, सविताताई कदम, युवा मोर्चा अध्यक्ष परमानंद पाटील कदम, उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव सतीश जाधव, डॉक्टर गोपाल ठाकूर, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती उमरखेड, सहाय्यक गट विकास अधिकारी पंजाबराव रणमले, शिवाजी माने, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष गणेशराव नरवाडे, रमेश चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अंकुश वानखेडे व अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले विचार मांडले. तालुकास्तरीय भव्य पशुप्रदर्शनी सोहळ्याला उमरखेड तालुक्यातील सर्व पशुचे डॉक्टर्स, कर्मचारी व हजारो शेती बांधव आपल्या पशुसहित उपस्थित होते. तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे व दूध उत्पादक कसे वाढावे याकरिता माहिती देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपा शहराध्यक्ष प्रकाश दुधेवार यांनी केले, तर प्रास्ताविक जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ क्रांती काटोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर गोपाल ठाकूर, पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती उमरखेड यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन सर्व अधिकारी कर्मचारी वृंद, पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती उमरखेड यांनी केले होते. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.